नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी आलो होतो या बागेत द्राक्षाचं पीक बघायला, पण तसं बघितलं तर खाली पेरवाची बाग दिसली. म्हणजे हा शेतकरी एका क्षेत्रातून दोन फळबागांचे पैसे मिळवतो. आता हा सुपरचा प्लॉट आहे आणि या बागेला 70 दिवस झाले ती, म्हणजे अजून थोडा दिवस ही बाग जाईल. आणि खाली त्यांनी पेरवाचं पीक पण धरले, म्हणजे छाटणी करून त्याला सेटिंगला ठेवले. म्हणजे ज्यावेळी द्राक्ष मार्केटला जातील त्यावेळी पेरवाचं पीक पण तयार होणार, म्हणजे पेरू तयार होणार त्यावेळी. पण याचं नियोजन मात्र ॲक्युरेट केले यांनी. आता बघितलं तर तुम्ही पेरवाचं जे शेंड आहे ती ती वर जातील म्हणून त्यांनी कट पण केले ती आणि पेरू सेटिंग पण व्हायला लागलं. आणि हे पेरवाचं आता दुसऱ्यांदा धरलेलं सेटिंग आहे, म्हणजे याचं दुसऱ्यांदा फळ चाललंय. म्हणजे आणि पहिल्या वर्षी पण त्याचे चांगले पैसे मिळाले होते. आता हे पीक त्यांनी द्राक्ष बागेत घेतले, म्हणजे पेरवाचं पीक त्यांचं द्राक्ष बागेत चालू आहे. आणि तशी दोन्ही फळं महत्त्वाची आहे ती आणि पैसे देणार आहे ती. आणि या शेतकऱ्यांनी चांगलं डोकं चालवून दोन्ही फळपिकातून उत्पादन घेण्याची चांगली बुद्धी लढवल्या. ज्यांना कोणा वाटत असेल की द्राक्ष बाग परवडत नाही, त्यांनी अवश्य हा प्रयोग करू शकतोय. आता सध्यापर्यंत तर चांगल्या पद्धतीने यशस्वी झाला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.